आरुष, मोर बघितला का? मोर बघितला?
नाही, तिथं नाही.
मी दाखवतो तुला. इकडे बसला, इकडे बसला.
चला, मोर बघून येऊ. कुठे आहे मोर? दाखवू. चल.
पप्पा, बोल मोर.
हो.
अजून एक झाडावर.
अजून एक झाड आहे.
आजची सकाळ नेहमीपेक्षा थोडी वेगळी होती. लांडोरांच्या शांत सुरांनी जाग आली. त्या आवाजात होती एक ओळखीची सहजता, जणू निसर्गाने नेहमीसारखंच आपलं अस्तित्व हलकेच जाणवून दिलं. या त्याच लांडोर ज्या आमच्या वस्तीवर वर्षानुवर्षे राहतात, निसर्गाच्या कुशीतली रंगबेरंगी शांती देणारी सवय बनून. खिडकीतून नजर गेली तर दोन लांडोर नारळाच्या झाडावर विसावलेल्या. हे दृश्य पाहून मनात आलं, आर्या आणि आरुषलाही हे दाखवायलाच हवं. आरुष बाहेर खेळत रमलेला आणि आर्या अजून साखेर झोपेतच गुंग. तिच्या शेजारी जाऊन हळूच हाक मारली, पण ती झोपेतच राहिली, शांत निवांत. मग मी, आरुष आणि बाबा तिघंजण लांडोरांना जवळून पाहायला निघालो. आरुषला दाखवण्यासाठी मी थोडा पुढे गेलो, पण नेहमीसारखंच आपली चाहूल लागताच त्या दोघी लांडोर हळूवार पंखांनी आकाशात उडून गेल्या परत भेटण्यासाठी.